शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपले सोलार पंपामध्ये भरपूर शेतकऱ्यांना क्षेत्र जास्त आहे परंतु कमी एच पीचा पंप मिळाला आहे. जास्त एच पीचा पंप वाढवून घेण्याकरता जे आहे ते कंपन्या सुद्धा काही सपोर्ट करत नाहीत, कारण येणारेच पंप जे आहे ते कंपन्या लवकर लवकर देत नाहीत. त्याच्यामध्ये कोणाचे हेड चुकलेत, कोणाच्या कंट्रोलरचे इश्यू आलेत, कोणाचे त्या पंपाच्या सर्व्हिस बरोबर नाहीत. तर अशाच याच्यामध्ये जे आहे ते आपण या संदर्भातला आजचा व्हिडिओ असणार आहे. तुम्हाला जर एच पी वाढवून घेण्यासाठी तुम्हाला नेमका किती खर्च लागणार आहे आणि तो कुठे मिळेल, कसा मिळेल या संदर्भातली जी आहे ते डिटेल माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याच्यामध्ये आपण एसीडीसी कंट्रोलर कसा मिळेल, सोलारवरची मोटर ही लाईटवर कशी चालवता येईल, त्यासाठी कोणता कंट्रोलर असेल, त्याची किंमत किती असेल, तीन एच पीचा पंप पाच एच पी मध्ये कसा कन्वर्ट करता येईल, त्याची पूर्ण किंमत किती होईल, पाच एच पीला साडेसात एच पी मध्ये कसं कन्वर्ट करता येईल, त्याची पूर्ण किंमत किती होईल, त्यानंतर साडेसात एच पीला दहा एच पी मध्ये कसं कन्वर्ट करता येईल, त्याची पूर्ण किंमत, हे पूर्ण जे आहे ते माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आपण सोलार योजनेसंदर्भातले सर्वच व्हिडिओ जे आहेत ते टेक्निकली असो किंवा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असोत, शासनाच्या माहितीचे व्हिडिओ असोत आणि इतरही शासकीय योजनाचे व्हिडिओ आहेत ते आपल्या चॅनलवर आपण नियमितपणे टाकत असतो. त्यामुळे महायोजना दूतच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा तुम्ही ऑन करून ठेवा, जेणेकरून येणारी माहिती ही लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. मित्रांनो बघा, सोलार जे आहे ते आता शेतकऱ्याच्या जीवनातील एक जीवनावश्यक, शेतीसाठी एक जीवनावश्यक वस्तू म्हणलं तरी काही हरकत नाही, कारण आता शासन हळूहळू ही वीज खंडित करणार आहे. शेतकऱ्यांना सोलार पंप दिला म्हणजेच त्यांना वीज कनेक्शन मिळणार नाही, परंतु हे एक खूप मोठा शेतकऱ्यातला प्रॉब्लेम होणार आहे, कारण सोलार पंपावर हे सिंचनाचं काम होणं खूप कठीण आहे, कारण सोलार पंप उच्च दाबावर पाणी दाबत नाही, जास्त खोलून पाणी लिफ्ट करू शकत नाही. त्याच्यानंतर थोडं जरी त्याला शिरवाळ असलं काही असलं तर त्या ठिकाणी तुमचं जे काही ओलिताचं काम आहे ते लवकर होत नाही. आता याच्यामध्ये आपले काही शेतकरी बंधूंचे हेड हे चुकले आहेत, म्हणजे कोणी सत्तर मीटरचं हेड घेतलंय, तीस मीटरचं पाहिजे असताना त्याचा पंप एक तर खोलवरही चालत नाही आणि दुसरी गोष्ट विहिरीतले पाणी लिफ्ट करू शकत नाही. त्यासाठी सुद्धा आपल्याकडे जे आहे ते हेड वगैरे हे चेंज करून मिळतील. आपण मागच्याही व्हिडिओमध्ये ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्याच आहेत, परंतु आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहे की ह्या एच पी मध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी आपल्याला किती खर्च लागू शकतो. हा, आता बघा, सर्वप्रथम आपण तीन एच पी सोलार पंपाचा विचार करणार आहे. बघा, तीन एच पी ला पाच एच पी मध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी बघा थोडंसं वर थोडा प्रॉब्लेम आहे, उजेडाचा असू शकतो. बघा इथे दिसू शकतं तुम्हाला तीन एच पी मध्ये तीन एच पी पंपाला पाच एच पी चा बदल करण्यासाठी लागणारा टोटल खर्च. मित्रांनो बघा, तीन एच पी आहे, तीन एच पी मध्ये तुमच्याकडे काय झालेलं आहे की हे झालेलं आहे, म्हणजे तुमच्याकडे सहा पॅनल ऑलरेडी लागलेले आहेत, बरोबर आहे.
सहा पॅनल त्या ठिकाणावर तुमचे लागलेले आहेत. म्हणजेच तुम्हाला पाच एच पी मध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी आणखीन यासाठी तीन पॅनल हे वाढवावे लागणार आहेत. आता हे हा जो खर्च आहे म्हणजे एक अंदाज एक ढोबळमानानं त्या ठिकाणी खर्च लावलेला आहे. आता हे भेटतं कोणाकडे, हे आपल्याकडे सगळं काही हे भेटतं सामान, हे पूर्णपणे आपल्या कंपनीचं जे आहे ते डब्ल्यू एस आर सोलार म्हणून एक आपण स्वतः रजिस्टर केलेलं आहे, तर त्याच्यामध्ये जे आहे ते पूर्णपणे हे मटेरियल तुम्हाला अवेलेबल होईल, उपलब्ध होईल. याच्यामध्ये पूर्ण स्टँडर्ड क्वालिटीचं मटेरियल आहे सगळ्या गोष्टी. आता बघा हे पॅनल जे आहे ते जवळपास साधारणतः समजा आपण एक पॅनलची किंमत अवरेज पकडू, एक बारा हजार रुपये अवरेजची याची किंमत जर पकडली एका पॅनलची, तर तीन पॅनल लागतील, म्हणजे एकूण छत्तीस हजार रुपये तुमची सोलार पॅनलची किंमत झाली, म्हणजे तीन एच पी ला पाच एच पी मध्ये कन्व्हर्ट करण्याकरता. आता मित्रांनो बघा याच्यामध्ये तुम्हाला मोटर पंप सुद्धा चेंज करावा लागणार आहे. आता तुमच्याकडे तीन एच पी ची असलेली मोटर आहे, तिला पाच एच पी मोटर म्हणजे त्याच मोटरला होऊ शकत नाही, कारण तिथे तुम्हाला नवीन मोटर घ्यावं लागणार आहे. त्याच्यामुळे जे आहे तर या मोटर पंपाची मोटर आणि पंप आता हे तीस मीटर हेडची किंमत तुम्हाला दिलेली आहे. जसा हेड वाढवला त्या पद्धतीत किंमत ही हजार दोन हजार रुपये इकडे तिकडे होऊ शकते याच्यामध्ये. बघा तर जवळपास बत्तीस हजाराच्या आसपास तुमची याची किंमत जाईल, म्हणजे एक मोटर आणि पंप या गोष्टीची किंमत जाईल. आता याच्यामध्ये हेड हे तीस मीटरचा दिलेला आहे, जसा तुम्ही हेड वाढवसाल पन्नास मीटर वाढवसाल, त्याच्यावर सत्तर करसाल, शंभर करताल, याच्यामध्ये हजार ते दीड हजार रुपयाचा तुमचा फरक होणार आहे. आता त्याच्यानंतर तुमच्याकडे जो लागलेला कंट्रोलर आहे तो तीन एच पीचा कंट्रोलर आहे, त्याला सुद्धा तुम्हाला चेंज करावा लागणार आहे. म्हणजेच हा कंट्रोलर हा कंट्रोलर चेंज करायचा आहे. जवळपास कंट्रोलरची तुमची किंमत जाणार आहे एकोणीस हजाराच्या आसपास. मित्रांनो हा जो कंट्रोलर आहे आता एकोणीस हजार रुपये याची किंमत सांगितलेली आहे, तर या कंट्रोलर तुमचा ती मोटर तुमची लाईटवरही चालवतो आणि सोलारवरही चालवतो, आणि <clears throat> solar panel करून वीज घेऊनही तुमची लाईटवरची सुद्धा मोटर त्यावर चालणार आहे. म्हणजे एसी डीसी वगैरे असा युनिव्हर्सल पद्धत हा कंट्रोलर बनवला आहे. म्हणजे रात्रीच्या वेळी लाईट जर असेल तर सोलारची मोटर तुम्ही लाईटवर सुद्धा त्या ठिकाणी चालवू शकता. हे झालं तीन एच पी आणि तीन एच पीचा पाच एच पी मध्ये बदल करण्याचा टोटल एकंदरीत खर्च तुमचा जाऊ शकतो एक सत्याऐंशी हजार ते नव्वद हजाराच्या आसपास त्या ठिकाणी खर्च तुमचा जाणार आहे. आता याच्यामध्ये वायर वगैरे पाईप वगैरे तुम्ही तोच त्या ठिकाणी वापरू शकता, त्याच्यामध्ये काही हे नाही. आता ही किंमत जीएसटी सहित आहे, बिलासहित आहे. आता आणखीन एक मोठा प्रश्न तुमच्या समोर उभा राहील की तुमच्याकडे लागलेल्या मटेरियलची गॅरंटी वॉरंटी लॉस होणार का? शंभर टक्के लॉस होणार तुमच्याकडे लागलेल्या जो स्ट्रक्चर आहे त्याची, कारण आपण ते सगळं काढून फेकतोय, त्या ठिकाणी नवीन लावतोय. आता आमच्या या मटेरियलची दोन वर्ष तुम्हाला वॉरंटी असेल, सोलार पॅनलची वॉरंटी जी आहे तर जेही पॅनल आमचे लागतील तर त्यासाठी तुम्हाला जे आहे ते पाच वर्षाची त्या ठिकाणी वॉरंटी दिली जाईल. आता सोलार पंपासाठी इन्शुरन्स कंपनी आहे आपल्याकडे, त्याच्याकडे तुम्ही इन्शुरन्स वगैरे तुम्ही भरू शकता. शक्यतो हे डीसी मटेरियल आहे, त्याच्यामुळे याला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. हे एक सॉफ्ट आणि स्मूथ चालतं, प्युअर मटेरियल स्टेनलेस स्टील मध्ये बनतं, एस एस मध्ये जे आहे ते मटेरियल त्या ठिकाणी येत असतं, त्याच्यामुळे याला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. आता हे झालं तीन एच पी चा बदल पाच एच पी करणे असं पकडून चालायचं. तीन एच पी जर तुमच्याकडे स्ट्रक्चर लागलेलं आहे तर नव्वद हजाराच्या आसपास तुम्हाला खर्च त्या ठिकाणी येऊ शकतो त्याला पाच एच पी मध्ये कन्व्हर्ट करण्याकरता. आता तुमच्याकडे तीन एच पी मोटरचं मग काय करायचं, आता ती तीन एच पी मोटर आम्ही रिव्हर्स घ्यायची का काय करायचं ते नंतर आम्ही तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही बिल करसाल काय कराल तुम्हाला घ्यायची असेल तर आपण त्यावेळेस ठरवूयात की ही मोटर आम्ही कोणत्या पद्धतीत वापस घेतो, पण शंभर टक्के तुमचं ते आपण रिप्लेसमेंट त्या ठिकाणी करू शकतो. आता हे झालं तीन एच पीचा. आता पाच एच पीला आपण साडेसात एच पी मध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी आपल्याला काय करावे, किती खर्च येणार आहे हे बघूयात इथे. आता आता बघा हे पाच एच पी सोलार पंप आहे. पाच एच पी ला साडेसात एच पी मध्ये कन्व्हर्ट करण्याकरता इथे मित्रांनो आपल्याला जो लागणारा हा खर्च आहे तो आपण असे या पद्धतीत पाहिलेला आहे. इथे बघा पाच एच पी साडेसात एच पी ला सोलार पॅनल या ठिकाणी ऑलरेडी आपल्याकडे जे पाच एच पी चा पंप आहे त्याच्यासाठी लागलेले आपल्याकडे नऊ पॅनल आहेत. एकंदरीत आपल्याला साडेसात एच पी चालवण्याकरता आपल्याला पाचशे पस्तीस किंवा पाचशे चाळीस पाचशे शहाऐंशी वॅटचे जे आहे ते तेरा पॅनल त्या ठिकाणी लागणार आहेत. त्याच्यामुळे आपल्याला इथे चार पॅनल वाढवावं लागणार आहे. चार पॅनल वाढवायचं म्हणलं तर बारा हजार गुणिला चार जर केले तर एकंदरीत अठ्ठेचाळीस हजार रुपयाचे त्याच्यामध्ये पॅनलचा खर्च तुमचा होणार आहे. म्हणजेच पाच एच पी मध्ये साडेसात एच पी करण्यासाठी या पॅनलचा जो खर्च आहे तो अठ्ठेचाळीस हजार रुपये तुमचा पॅनलचा खर्च वाढणार आहे. त्याच्यानंतर मोटर प्लस पंप हा तीस मीटरचा या ठिकाणी पंपाचा आपण दिलेला आहे. जवळपास अडतीस हजार ते चाळीस हजाराच्या दरम्यान तुमची मोटरची किंमत त्या ठिकाणावर जाणार आहे. त्यानंतर त्यासाठी एक कंट्रोलर लागणार आहे. कंट्रोलर तुमचा जो आहे तो पहिला पाच एच पीचा कंट्रोलर हा साडेसात एच पीला चालणार नाही, त्याच्यामुळं इथं कंट्रोलर जवळपास सत्तावीस हजाराच्या आसपास कंट्रोलर जातो. परंतु मित्र हा कंट्रोलर हा पुढे तुमचा दहा एच पी साठी सुद्धा काम करतो आणि ही मोटर जी आहे ते साडेसात एच पी मोटर लाईटवरही चालते तुमची, विजेवरही चालते आणि म्हणजे हीच मोटर सोलारचीच मोटर विजेवरही चालते आणि सोलारवरही चालते. रात्रीच्या वेळी तुम्ही विजेवर सुद्धा लावू शकता त्याच कंट्रोलरवरून आणि त्याच कंट्रोलरवर तुम्ही सोलारवरही लावू शकता आणि त्याच कंट्रोलरवर तुमची दुसरी लाईटची मोटर आहे ती सुद्धा तुम्ही तिथे चालवू शकता. त्याच्यामुळे जे आहे ते तुम्हाला याची काही अडचण येणार नाही. आणि सेम याची सुद्धा जे आहे ते वॉरंटी लॉस होते तुमच्या पंपाची आणि हे जे आहे ते याची वॉरंटी आम्ही देऊ शकतो. त्याची जे काही आमची वॉरंटी पिरियड असतं तिथं ही कंपनी वॉरंटी आमची देत असणार आहे. आता दुसरी गोष्ट जी आहे तर तुम्हाला हे आर एम एस नावाचं जे सर्व्हिस आहे ती तुम्हाला पेड सर्व्हिस म्हणजे हे बेचाळीसशे रुपये तुम्हाला त्याच्यासाठी भरावे लागतील वेगळे, कारण हे जे आहे ते तुम्हाला mobile G P S, mobile trackers आणि तुमचं जे काही पंप कंट्रोलर आहे तो मोबाईलवर कंट्रोल करण्यासाठी जे आहे ते हे वेगळे एक डिव्हाइस आहे ते ते कंट्रोलरला अटॅच करून आम्ही देतो. त्याच्यामुळे जे आहे ते हे तुम्हाला इथे बसवावं लागतं वेगळं तुम्हाला जर बसवायचं असेल तर. आता याच्या व्यतिरिक्त जे आहे तर आपण साडेसात एच पी ला दहा एच पी मध्ये कन्व्हर्ट करण्याकरता हे बघणार आहोत.
बघा मित्रांनो, साडेसात एच पी ला दहा एच पी मध्ये कन्व्हर्ट करण्यात ज्याच्याकडे क्षेत्र मोठं आहे, आता साडेसात एच पी पर्यंत आपल्याला शासकीय अनुदान मिळतं, परंतु आपल्याला एक तर लांब पाणी न्यायचं असतं किंवा मग आणखीन आपले प्रॉब्लेम असतात, त्याच्यामध्ये आपल्याला दहा एच पी हा हे करावा लागतो, म्हणजे पंप टाकावा लागतो. आता इथे एक तुम्हाला जे विशेष फायदा होणार आहे, ज्या साडेसात एच पीचा शेतकऱ्याला कन्व्हर्ट करायचा आहे दहा एच पी मध्ये, त्या शेतकऱ्यासाठी एक फायदा असा आहे की त्यांना ह्या प्लेट पाच लागणार आहे. तुमच्याकडे जवळपास तेरा किंवा बारा प्लेट लागलेले आहेत, पाच प्लेट लावल्या तर बारा पंचे साठ हजाराच्या तुम्हाला प्लेट लागणार आहेत, सोलार प्लेट लागणार आहेत. त्यानंतर तुमची मोटर आणि पंपाची किंमत जवळपास अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नास हजार पन्नास हजाराच्या दरम्यान तुमची मोटरची किंमत जाणार आहे. एकूण तुमची किंमत होणार आहे चार लाख दहा सॉरी एक लाख दहा हजाराच्या आसपास. आता इथं तुम्हाला कंट्रोलर लावण्याची गरज पडणार नाही. तुमच्याकडे साडेसात एच पीचा जर पंप असेल लागलेला, कोणत्याही कंपनीचा असू द्या, त्या तो कंट्रोलर जे आहे ते दहा एच पी पर्यंतची मोटर कंट्रोल करतो. त्याच्यावर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा कंट्रोलर इथं लावायची गरज नाही. तुम्हाला फक्त मोटर्स आणि तुमचं जे काही हे आहे म्हणजे पॅनल आहे हेच तुम्हाला तिथं वाढवायची गरज आहे. एकंदरीत तुम्हाला एक लाख दहा हजार एक लाख पंधरा हजाराच्या आसपास त्या ठिकाणावर तुम्हाला खर्च हा येऊ शकतो, डिपेंड ऑन तुमचे पॅनल्स. पॅनल्स आता कुठले आपण समजा हाय क्वालिटीचे घेतले काय केले, थोडाफार खर्च इकडे तिकडे होऊ शकतो. एकंदरीत तुम्हाला मॉडिफाय जर करायचं असेल म्हणजेच पाच साडेसात एच पी ला दहा एच पी मध्ये, तर तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. तुम्हाला जवळपास एक लाख दहा हजार एक लाख पंधरा हजाराच्या आसपास त्या ठिकाणी खर्च येणार आहे. कंट्रोलर तुम्हाला बदलायची गरज नाही. आता जुनी मोटर पंप हा तुमचा शंभर टक्के रिप्लेस होतो, म्हणजे त्याला जे आहे ते आम्ही डिपेंड ऑन तुमचं कंडिशन्स वगैरे पाहून जे आहे तर ते रिप्लेस तुमचा करता येतं. त्याच्यामध्ये सुद्धा तुमचं जे आहे ते काही हे जे आहे ते किंमत त्या ठिकाणावर कमी होणार आहे. निश्चितच तुम्हाला जे आहे ते हे साडेसात एच पी मध्ये दहा एच पी मध्ये तुम्ही कन्व्हर्ट करू शकता. आता त्याच्यामध्ये आता आणखीन एक गोष्ट आहे की बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं वाटतं की बा तीन एच पी ला साडेसात एच पी मध्ये कसं कन्व्हर्ट करावं, की तीन एच पी साडेसात एच पी मध्ये कन्व्हर्ट करायचं असेल तर मित्रांनो जवळपास दोन लाख तेरा हजाराच्या आसपास खर्च येतो. हा खूप मोठा खर्चिक भाग आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला पाच एच पी ला जरी हे करायचं असेल तर जवळपास एक दीड दीड दोन लाखाच्या आसपास तुम्हाला दीड दीड एक लाखाच्या आसपास खर्च करता करावा लागणार आहे, कारण हे पॅनल वाढवावं लागणार आहे. डिपेंड तुमच्याकडे किती पॅनल आहेत. आता याच्यामध्ये काही शेतकऱ्याचे पॉली पॅनल लागलेले आहेत, त्याच्यामध्ये थोडाफार खर्च वाचू शकतो. आता त्याच्यानंतर आता कंट्रोलर बद्दल बोलणार आहे आपण. कंट्रोलर विशेष म्हणजे ज्या शेतकरी बांधवांना कंट्रोलर चेंज करायचे आहेत, ज्या शेतकऱ्याकडे जे आहे ते कंट्रोलर एसीडीसी कंट्रोलर नाही, त्यांना एसीडीसी कंट्रोलर नवीन पाहिजे, तर आपल्याकडे जे लागलेले आहे ते युनिव्हर्सल कंट्रोलर या ठिकाणी आहेत. म्हणजे हा जो आमचा कंट्रोलर आहे हा लाईटवर जरी लावला तरी तुमच्याकडे लागलेली सोलारची मोटर चालवतो. त्याच्यानंतर सोलारकडून येणारा सप्लाय घेऊन तुमच्याकडे लागलेली लाईनवरची मोटर चालवतो आणि तुमची सोलारवरचीही मोटर चालवतो. एकच कंट्रोलर करतो. हा तीन एच पीचा कंट्रोलर जवळपास तुम्हाला सतरा हजारापर्यंत जातो. त्याच्यानंतर पाच एच पीचा कंट्रोलर जवळपास साडेचोवीस हजारापर्यंत जातो. त्याच्यानंतर साडेसात एच पीचा कंट्रोलर जवळपास एकोणतीस ते तीस हजारापर्यंत जातो. याच्यामध्ये जे आहे ते हे चार हजार रुपये जवळपास चार हजार ते बेचाळीसशे रुपये तुम्हाला एक्स्ट्रा लागतील. याच्यामध्ये तुमचं जे काही हे आहे म्हणजे मोबाईलवर अटॅच करण्यासाठी हे थोडंफार तुम्हाला एक्स्ट्रा या ठिकाणी लागू शकतं. म्हणजेच याच्या एकंदरीत तुम्हाला तुमचा कंट्रोलर चेंज करायचा असेल तेही तुम्हाला करता येतं. आणि मोठ्या एच पीचा पंप घेण्यासाठी जे आहे ते तुम्हाला मी सगळं किमती वगैरे थोडक्यात दाखवल्यात आहेत. आता भरपूर मित्रांना असं वाटेल की बाबा ह्याच्या किमती खूप मोठ्या झाल्या, परंतु मित्र हो, सोलार सिस्टम ही एकंदरीत खूप महागडी सिस्टम आहे. सोलारचं जे मटेरियल बनतं, मोटर बनते, आपल्या जनरल मोटार बनतात, त्या सीआय बॉडीमध्ये बनतात, कास्टिंग बॉडी असते त्याच्यामध्ये, त्या मोटर स्वस्त असतात. परंतु ह्या मटेरियल पूर्णपणे एस एस मध्ये असतं. याचे बुशिंग्स वगैरे, याचं मटेरियल आणि याचे जे इम्पिलर बनतात हे खूप म्हणजे टेक्निकली याचं हार्ड असतं बनवणं, याच्या मशीन्स खूप महाग असतात, त्याच्यामुळे जे आहे ते याचं थोडीफार कास्टिंग या ठिकाणी वाढते, हे मटेरियल महाग मिळतं, त्याच्यामुळे जे आहे ते याच्या प्राइस जे आहे ते हाय आहेत आणि ह्या प्राइस एकंदरीत तुम्हाला खूप महागड्या अशा वाटतात. परंतु याच्यामध्ये जर ह्या आता एकदम लो प्राइस आम्ही जे दुकानदाराला हे करतो त्या लो प्राइस तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. ज्या शेतकरी बांधवांना जे आहेत हे करायचं आहे तुम्हाला स्क्रीनवर जे दिलेले नंबर आहेत त्या ठिकाणी आम्हाला संपर्क करू शकता. याचं कोटेशन वगैरे तुम्हाला मिळेल. ज्याचं काम आहे ते आम्ही खुद तुमच्या शेतावर येऊन हे सगळं इन्स्टॉलेशन वगैरे करून देऊ. आणि ज्या शेतकरी बांधवांचे हेड चुकले आहेत, ज्याला कोणाला म्हणजे तुमच्याच मोटरचे हेड कोणाला सत्तर मीटर पाहिजे, तीस मीटर आलं, तीस मीटर पाहिजे, सत्तर मीटर आलं, मोटर पाणी मारत नसतील, खोलवर चालत नसतील, तर ते हेड सुद्धा आपल्याकडे सर्व कंपन्याला माउंट होणारे जे आहेत ते हेड आपल्याकडे अवेलेबल आहेत. शंभर टक्के माउंट होतात, वर्षाची वॉरंटी असते, सगळं रिप्लेसमेंट वगैरे सगळ्या ह्या गोष्टी आपल्याकडून होत असतात. मित्रांनो, या सोलार पंपासंदर्भात तुमचे काही प्रश्न असतील, टेक्निकली असोत काही असोत, मला स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवर तुम्ही मला मेसेज करू शकता. तुम्हाला नक्कीच तिथून रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्हाला जर काही या स्ट्रक्चरबद्दल तुम्हाला स्ट्रक्चर वाढवून घ्यायचं असेल, सोलारच्या एच पी वाढवून घ्यायची असतील तर नक्कीच आमच्यासोबत संपर्क करा. तुम्हाला योग्य ती मदत केली जाईल आणि योग्य त्या किमतीमध्ये हे जे काही स्ट्रक्चर आहे ते तुम्हाला वाढवून दिले जातील. सोलारचे जे काही पंप आहेत ते वाढवून दिले जातील. माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. आणि महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.